नमस्कार मित्रांनो, मी तुमचं स्वागत करतो माझ्या Tanish the explorer या चॅनलवर. हे बघा, माझ्या मागे उरण रेल्वे स्टेशन आहे. तुम्हाला कळलंच की आज आपली लोकल ट्रेनची जर्नी होणार आहे. तर आज होणार आहे nine nine six one zero down Uran Nerul far slow local train जर्नीमध्ये. आता फिलहाल टाईम झाला इलेवन फॉर्टी. तिला सुटायला वीस मिनटं आहे, म्हणजे की ती सुटणार आहे बारा वाजता. तर जाऊया स्टेशनच्या आतमध्ये. बघा मित्रांनो, इकडं R P F outpost Uran Belapur C B D आहे आणि इकडं हे लोक राहतात आर पी एफवाले. इकडं ऑल्सो एक पब्लिक टॉयलेट आहे, थोडे त्यांच्यासाठी फक्त एक प्रायव्हेट पब्लिक टॉयलेट आहे आतमध्ये. बघा, ही यांची खिडकी आहे, इकडनं काय समोरचा सिग्नल दिसतंय ट्रेन जाताना. तर हे बघा मित्रांनो, इकडं समोरच लावली आहे बारा वाजताची नेरूळ स्लो, हो की ह्यावाल्या प्लॅटफॉर्मला येते एक नंबर. बघा मित्रांनो, इकडं लिहिलं आहे ते सगळे फॅसिलिटी तुम्हाला अलाउड आहे, हे सगळे फॅसिलिटीज. आणि जोरदार पाऊस आलेला आहे उरणला पण. मित्रांनो, आता ट्रेनमध्ये बसलेलो आहे आणि हे बघा, इकडं समोर ही जाते एक वाजताची Belapur nine nine seven zero eight Uran Belapur slow समोरची. तर मित्रांनो, तुम्हाला एक छोटी खिडकीवाली ट्रेन माहिती आहे? बघा, एवढी छोटीवाली खिडकी ट्रेन, त्याला बोलतात रेट्रोफिटेड एम यू. जर तुम्ही बारा वर्षाच्या आहात, बारा, पंधरा, वीस, तर तुम्हाला ती ट्रेन माहितीच असेल. मी पण त्या ट्रेनमध्ये सफर केलं आहे. सात वर्ष मी टोटल त्या ट्रेनमध्ये सफर केलं आहे. तिला रेट्रोफिटेड एम यू बोलतात. आणि ह्या ती टू थाउजंड ट्वेंटी वनला बंद झाली आणि पण परत टू थाउजंड ट्वेंटी फोरला उरण सर्व्हिससाठी चालू झाली, नेरूळ उरण बेलापूर उरण. पण काय यार, समोरची पण बेलापूर रेट्रोफिटेड नाही आणि आमची पण नाही, सायमीनच आहे दोघी पण. अजून एक सुटली आहे इलेवन फॉर्टीची नेरूळवरून उरणसाठी. बघूया ती हाय काय तशी रेट्रोफिटेड ई एम यू. संपूर्ण उरण रेल्वे स्टेशन खाली आहे. तिकडं दोन माणसं बसले, त्यांना सोडून पूर्ण संपूर्ण हा उरण रेल्वे स्टेशन खाली आहे आणि समोर पाऊस पडतोय. या साईडला थोडे थोडे लोक आहे. हे बघा, या साईडला थोडे थोडे लोक आहे, येत आहे थोडे लोक. हे बघा मित्रांनो, ते ते फॅसिलिटी अवेलेबल आहे, ते त्या साईडला पण आहे आणि ह्या साईडला पण आहे आणि ऑल्सो रेल्वे स्टेशनच्या पण बाहेर आहे. तर साईडला एक फोटो शो करीन, इकडं फोटो शो होत असेल इकडं कुठेतरी. आणि टाइम झाला eleven forty three forty four आता जस्ट. इकडं तर टाइमचा पण बेकार आहे, मतलब इकडं बरोबर टाइम नाही दिसत आहे, फाईव्ह आणि हे.
ही आपली थर्टी टू थर्टी टू किलोमीटर्सची जर्नी होणार आहे फॉर्टी थ्री मिनिटात. तर ही सुटेल ट्वेल्वला आणि ट्वेल्व फॉर्टी थ्रीला आम्ही पोचू नेरूळला. हे बघा मित्रांनो, या स्टेशनला बरोबर दीड वर्ष पण नाही आली आणि बघा समोरचा इंडिकेटरच बिघडला. तर हॉल्ट सांगायचं तर नऊ आहे. पहिला द्रोणागिरी, दुसरा न्हावाशेवा, तिसरा शेमटी खार, चौथा बामणडोंगरी, पाचवा विसरलो खार, सहावा सीवूड दारावे, सॉरी सॉरी काही, सातवा आहे नेरूळ जंक्शन. तुम्ही म्हणणार की या सातच रेल्वे स्टेशन तुम्ही काउंट केला तर दोन बनताय. सीवूड दारावेच्या सुटल्याच्या नंतर म्हणजे खारकोपरच्या सुटल्याच्या नंतर एक आणि एक आहे शेमटी खारच्या नंतर. हे बघा मित्रांनो, एक खूप जास्त चांगला ऊन पडलाय. मग अशी जोरदार पाऊस होता, आता चांगला ऊन पडलाय. ट्रेननी दिलेला आहे हॉर्न. फायनली मित्रांनो, आता ट्रेन सुटलेली आहे. काय जागा अरायवल घेतलाय. हा, ट्रेन ट्रेन थोडी स्लो स्लो चालते. आता एक मिनिट पण नाही आले ट्रेन सुटल्या सुटल्या. थोडी स्लो चालेल, मग ॲक्सिलरेशन काढाक पकडेल काढाक. बघा काय हे बिल्डिंग आहे. आता बिल्डिंगचं नाव आहे अक्षर अक्षर पटेल. हे बघा, ह्या आपल्या जर्नीचा फर्स्ट हॉल्ट आलेला आहे, तो आहे द्रोणागिरी. द्रोणागिरी चिक्कल झाली इकडं, पूर्ण ते पूर्ण चिक्कल. द्रोणागिरी द्रोणागिरीला एक मिनिट अगोदर आली आहे ट्रेन. बारा वाजून पाचचा टायमिंग बारा वाजून चारला आली. हे बघा समोर एक उरण लावले, मी तुम्हाला दाखवतो. अगर ती असली इलेक्ट्रोफिटेड तर मी दाखवीन तुम्हाला की कशी असते. आणि तू अगर ती नसली तर तरी पण तुम्हाला इकडे साईडला फोटो शो होईल, तुम्ही बघू शकता रेट्रोफिटेड ई एम यू म्हणजे काय. बघा मित्रांनो, इकडे एक डॉग आहे झोपलेला आराम. तर पण तुम्हाला माहिती आहे का, इकडं पंखे वंखे कायच नाही, पंखे नाही, इकडं नॅचरल हवा येते. आपल्या नवी मुंबईची नॅचरल हवा इकडे येते.
मित्रांनो, हे बघा, आत्ता जस्ट ट्रेन निघाली. आपले ते western, central, harbour, trans harbour line आहे ना आणि पुणे लोणावळा, त्याच्यामध्ये अगर ट्रेन लवकर आली तर लवकर निघेल, पण ह्या लाईनमध्ये असं नाही. अगर ट्रेन लवकर आली तर तिला थांबायलाच लागेल. ट्रेननी थोडी मोठी स्पीड पकडली, पूर्ण हलते ट्रेन. अरे, पूर्ण हँडल्स पण हलतात. त्याला पूर्ण जंगल साईड आहे आणि या साईडला ईस्ट वेस्ट काय नाही, एकच साईड आहे. त्या साईडला ईस्ट वेस्ट काय नाही, एकच साईड आहे. आणि त्याला पण काय नाही, त्याला पण काय बोलू पण नाही शकत. आणि ही लाईन आहे हे पनवेलचे आहे बघा, समोर हे टँकर्स लोड करतात आणि दुसऱ्या कंट्रीला पाठवतात. स्पेशली तर ज्यादातर टँकर जर्मनीवरून येतात पनवेलला, मुंबईमध्ये. आणि वरती हे बघा, हा आहे अटल सेतू समोर. हे बघा, हँडलचा डिस्को चालू आहे, डिचिक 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 डिचिक. हा, ओके, हँडलचा डिस्को बंद केला आणि ट्रेन आता पोचलेली आहे न्हावा शेवाला. ऑन टाइम पेक्षा दोन मिनिटं अगोदर. तसं अजून आलं नाही, पण एक मिनिट अगोदर निघाले. बघा समोर पूर्ण इकडचे लाईन्स कर्व मध्ये, फुल्ली कर्व आहे, फुल्ली. बघा, इकडे एक साईडला एक रोड आहे, पण त्या रोडचा कोण काम पण नाही करत असेल. आणि इकडे लोक न्हावा शेवा इकडं ना ज्यादातर खूप म्हणजे खूप गर्दी असते. बघूया आता आहे काय गर्दी. इकडं वाटतं जास्त पीपल राहतात म्हणून गर्दी असेल. हे बघा, हा पण स्टेशन भिजलेला आहे पूर्ण. पुढून थोडा हे आहे ना, म्हणून पूर्ण बदला. न्हावा शेवा, आम्ही तुमच्या नावाची करो सेवा. ओके, आता गर्दी नाही, पण तेव्हा मी बेलापूरवरून आलो होतो ना, तेव्हा काय गर्दी होती न्हावा शेवाला. सगळे लोक न्हावा शेवाला उतरले होते आणि चढले होते. बघा, थोडं पण आहे ऑल स्कूल. आपली ट्रेन सुटलेली आहे ऑन टाइम न्हावा शेवावरून. एक मिनिट अगोदर आली पण सुटली ऑन टाइम. बघा मित्रांनो, ही ती आहे अकरा चाळीसची नेरूळ उरण. ही आहे रेट्रोफिटेड आहे. बघा, दिसली तुम्हाला रेट्रोफिटेड एम यू.
ती पुराणा टायमाला चालायची. टू थाउजंड एटला चालू झाली, टू थाउजंड ट्वेंटी वनला खतम झाली, टू थाउजंड ट्वेंटी फोरला परत एकदा सर्व्हिसमध्ये आली. रेट्रोफिटेड एम यू. मला ती पकडायची होती, पण घरी काम वाम आहे, अभ्यास अभ्यास करायचा आहे, म्हणून आम्ही चुपचाप से ह्याच्याने चाललो, क्योंकि ती सुटणार आहे सीधा दोन वाजता. ती अजून एक उभी होती सायमिन रेक्स, ती ती एक वाजता सुटणार होती व ही दोन वाजता, म्हणून आलो. आणि अरे शेमटी कारण इकडं सगळे लांब लांब स्टेशन आहे. थर्टी टू किलोमीटर उरण ते नेरूळ फॉर्टी थ्री मिनिटात आणि उरण ते बेलापूर थर्टी किलोमीटर फॉर्टी मिनिटात. नाही, फॉर्टी मिनिटात आहे, फॉर्टीपेक्षा जास्त. थांबा, काउंट करून सांग. तिला लागतात फॉर्टी मिनिट्स, फॉर्टी वन त्यावाल्या उरण बेलापूर, बेलापूर उरण. हेच आहे ते टँकर. तिकडं पण सगळे लोड केले जातात थेट फॉरेनसाठी आणि ते थोडेसे टँकर इकडे इंडियासाठी येतात. नवी मुंबई आलेला आहे. फोर थॉट शेमटी खार. त्याचं नाव पहिला रांजणपाडा होता, मग रांजणपाडा चेंज करून ठेवला शेमटी खार. डिपार्टेड फ्रॉम शेमटी कहार कहार खार. हो, इकडे केवढे मोठे मोठे ट्रीज आहे, बिलकुल केरळ सारखे. Kerala, Kerala is known as Kerala. आणि हा जो शेमटी खारच्या नंतरच आपल्याला दिसेल एक नवीन स्टेशन. तर नाव काय सजेस्ट नाही केलंय, केलं असेल पण मला माहिती नाही, केलं आहे की नाही केलं मला माहिती नाही. आणि समोर बघा डोंगर, एवढे मोठे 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 डोंगर. आणि इकडं काहीतरी साईडला इकडं फ्युल टँकर ट्रेन उभे आहे, फ्युल टँकर मालगाडी ट्रेन आहे बघा. हा पूर्ण एरिया पनवेलचा आहे, पनवेल रिच. बघा इकडे खाली पण मालगाडी उभी आहे. W T P four D बरोबर, W T P four D. समोर वॅम three, W C M three, वॅम three. हे बघा इकडे सगळे ट्रेन्स उभे आहेत, ट्रक्स इकडे सगळे लोड होतात.
हे बघा, एवढे सारे मालगाडी इकडे उभे आहे. एवढे सारे टँकर्स मध्ये आता हे घेऊन जाणार. आणि ऑल्सो एक मालगाडीमध्ये एक अजून एक सर्व्हिस आहे, रो रो सर्व्हिस. ती कोलाडवरून, कोलाड कोकण रेल्वेवरून जाते कारवार मंगळुरूला. वास्को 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 the gamma काय, गोवाचा वास्को the gamma. हे बघा, हा एक न्यू स्टेशन तो बांधताय, बांधकाम पूर्ण झालंय, फक्त जराशी ट्री मला जरासे स्टेअर केस लावायचे आणि फूड स्टॉल खोलायचे. आलेला आहे या जर्नीचा फिफ्थ हॉल्ट. त्या फोर्थ वाला पण काउंट केला, तो बनला नाही, तर हा टेक्निकली फिफ्थच झाला आणि ऑफिशियली फोर्थ. पहिला इथपर्यंतच लोकल ट्रेन जायची व एक्सचेंज करून हे झाला, एक्सचेंज करून उरण केला. आता फिलहाल टाइम झालेला आहे, आता फिलहाल टाइम झालेला आहे ट्वेल्व ट्वेंटी फोर आणि ट्वेल्व ट्वेंटी थ्रीला ही लोकल आली होती व ऑन टाईम निघायचा असतो ना, ट्वेल्व ट्वेंटी फायला यायचा होता या लोकलला, आणि ट्वेल्व ट्वेंटी थ्रीला आली आणि आता टाईम ट्वेल्व ट्वेंटी फोर. अजूनही थांबणार आहे एक मिनटं. आणि आता आम्ही दोन स्टेशन स्किप करून भेटूया सीवूडला. हा एक नवीन बांधकामाचं स्टेशन आणि बामणडोंगरी, हे दोन स्टेशनला सोडून आम्ही भेटूया सीवूड दारावेला. ते बघा मित्रांनो, एक लाईन डिवाइड होते बेलापूरसाठी. आता बेलापूरसाठी एक लाईन डिवाइड पण झाली आणि सीवूड दारावे येत आहे तिकडे. बघा बेलापूरची ट्रॅक दिसत तर नसेल, नाही दिसत. एवढा झूमिंग तर आहे नाही एस ट्वेंटी फाय अल्ट्रासारखा की भाई पूर्ण चंद्र दाखवेल. पण हा आहे, हे बघा इकडनं लाईन डिवाइड झाली बेलापूरसाठी आणि आम्ही जात आहे सीवूड दारावे. आणि इकडे आलेली आहे हार्बर लाईनची ट्रेन.
हार्बर लाईन जी पनवेलवरून येते ना, ती हार्बर लाईनची ट्रॅक सीवूड दारावे जंक्शनला स्लो स्लो चालते, की आता जे जंक्शन खाली आहे थेट हार्बर लाईनच्या ट्रॅकमध्ये. सीवूड्स दारावे. बघा, उरणसाठी दोन प्लॅटफॉर्म, इकडे टोटल फोर प्लॅटफॉर्म आहे आणि नेरूळला सेवन प्लॅटफॉर्म, पनवेल तेवढे seven platform. Departed from Seawoods Dharavi. Depart केलोय सीवूड्स दारावे कडून. हे बघा, कचरा, कचरा नाही, सॉरी, दगडी ठेवले, दगडे. आज स्टेशनला एकदम स्लो स्लो चालते ट्रेन नेरूळ याच्या आधी. ॲक्सेलरेट पकडलाय ट्रेननी. नेरूळ लास्ट हॉल्ट आलाय तो म्हणजे नेरूळ. घरी जायला ट्रेन शोधताय. घरी जायला एक हाय बेलापूर ते सी एस एम टी. तिकडनं वडाल्यावरून उतरून ट्रेन चेंज करून खारला. इकडनं जाऊ घरी. पण जर तुम्हाला अगर ही ब्लॉग चांगला वाटला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन भेट दिली असेल तर सबस्क्राईब करा. मी भेटेन तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thanks for watching.